नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. Banana house tissue culture केळी रोपांची ही बाग आहे. गाव आहे कासेगाव, तालुका आहे वाळवा, जिल्हा आहे सांगली. तिथले भास्कर परसू माळी हे शेतकरी आहेत आणि साधारणपणे 10.5 महिन्यापूर्वी इथं टिश्यू कल्चर रोपांचं प्लांटेशन केलं होतं. तिथपासूनच्या ह्यांची कष्ट मेहनत आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं इथं बाग बघायला मिळते की हायएस्टली 35-40 किलोचे घड आहेत.
आहेत आहेत.
हायएस्ट 40 किलोपर्यंतचे किंवा 40 पेक्षा जास्त सुद्धा घड तुम्हाला इथं बघायला मिळतो.
40 पेक्षा जास्त आहे. नाही.
अशा पद्धतीची ही बाग आहे आणि ह्या सगळ्या नियोजनाचं जे काही 10.5 महिन्यातलं जे काही कष्ट आहे, काय प्रयत्न आहेत, या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथली माहिती सांगा की पत्ता पूर्ण.
नमस्कार, भास्कर परसू माळी, कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर, एकूण क्षेत्र किती आहे सगळं तुमचं?
2 एकर.
2 एकर. कुठली कुठली पिकं आहेत त्यात?
ऊस आणि केळीचा.
केळी. 1 एकर ऊस आणि 1 एकर केळी.
केळी हो.
तर ही जी केळीचं क्षेत्र आहे ह्याच्यामध्ये पूर्वी काय होतं?
ऊस होता.
ऊस.
ऊस.
ऊस गेल्यावर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा आणि काय काय केलं तुम्ही?
ऊस गेल्यावर रोटर मारलं.
ऊस लागणीवर मोडलं का? खोडव्यावर, निडव्यावर तिसरं पीक घेऊन मोडलं.
नाही नाही, नेडव्या. तिसरं पीक घेऊन मोडला.
बर, हा, मग त्याच्यानंतर काय काय केलं?
ते रोटर मारलं आणि शेणखत टाकलं.
हा, बर,
5 डम्पिंग शेणखत टाकलं.
5 डम्पिंग. बर, अंतर आपण किती ठेवलं इथं?
हो, 5 डम्पिंग. 5 बाय 6.
6, 5 बाय 6.
6.
आणि रोपांची संख्या किती आहे?
1000.
1000. ह्याच्यामध्ये CME virus काय तुम्हाला दिसला का?
नाही, एक सुद्धा नाही.
1000. म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही, तुम्ही प्रत्यक्ष येऊन पण बघू शकता.
नाहीच.
आणि बाग जर बघितली ना, इतकी जबरदस्त बाग आहे.
सगळे एक लेवलमध्ये अशा पद्धतीचे घड आहेत. आता 5 टन माल हार्वेस्टिंग झालेला तरी पण आहे ना?
हो.
म्हणजे आता 125 घडामध्ये 5 टन माल इथं हार्वेस्टिंग झाला.
125 गडातच झाला. हो.
इतका खास प्लॉट आहे. आणि म्हणजे काय फक्त आमच्या रोपामुळे नाही तर या माळी बंधूंचं कष्ट एवढ्या ताकदीचं आहे, त्या मेहनतीचं फळ आहे. आणि खरं सांगतो म्हणजे या सगळ्या गोष्टी जमिनीची ताकद आहे, हवामानाची साथ, देवाची साथ म्हणा आणि थोडस मेहनत, कष्ट, या कष्टाच्या जोरावरती आज एवढं, नाहीतर एवढं सोपं नाही 40, 45, 50 किलोपर्यंत घड घेणं.
हो.
आणि त्या पद्धतीने इथला प्रयत्न केलेला, आधुनिक पद्धतीनं लॅटरल डबल केलेलं आहे, त्यामुळे वेळच्या वेळेस खताचं पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. या विषयीची चर्चा आता या व्हिडिओमध्ये आपण करतोय. तर ज्यावेळेस आपण लागवड केली तर लागवड करताना कशा पद्धतीने लागवड केली, म्हणजे सपाट केली होती, सरी पाडून केली का बेडवर?
नाही, बेडवर केले.
बेडवर.
बेड.
बर, सुरुवातीला बेड म्हणजे पाडताना शेणखत घातलं का आपण काय कसं पद्धत?
नाही नाही, अगोदर घातलं होतं शेणखत रोटर मारताना.
म्हणजे पूर्ण मोकळ्या रानात इसकटलं, आधी शेणखत सगळी रानात इसकटलं थोडक्यात,
रोटर मारल्यानंतर शेणखत टाकलं. हो, आणि नांगर करून परत रोटर मारून परत बेड सोडलं.
बेड सोडलं आणि बेड सोडल्यानंतर रोपांची लागवड केली.
हो, लागू.
रोपांची लागवड ज्यावेळेस झाली त्यावेळेस कुठला महिना आणि त्यावेळेस वातावरण काय होतं?
ऑगस्ट होता, 15 ऑगस्ट.
म्हणजे पावसाळ्याचं वातावरण होतं.
पावसाळा, पाऊस.
पाऊस काय पडला होता का त्यावेळेस?
पाऊस नव्हता.
नाही, म्हणजे पूर्ण दुष्काळ सगळीकडेच होता सोडा.
नाही, मागल्या वर्षी दुष्काळच होता. हो हो
म्हणजे मला वाटतंय की आत्ता सुरू झालाय पाऊस, म्हणजे तुम्ही रोप लावल्यापासून ह्या क्वालिटीचं घड येईपर्यंत पाऊस नाहीच.
हो, या वर्षीच. नाही नाही, अजिबात नाही. थोडा होता कधी कधी तरी.
म्हणजे पोषक नाही, ती ती भुरभुर ती काय सगळीकडेच झालती नुसती बारीक, त्याला काय म्हणजे पाऊस म्हणू शकत नाही.
हो हो. नाही नाही, पाऊस नव्हताच.
पाणी साचायसारखा आणि फरक पडायसारखा पिकाला असा पाऊस झाला नव्हता.
नाही नाही, तसा नव्हता.
तर एकदम प्रतिकूल परिस्थिती म्हणून अनुकूल तरी काहीच नव्हतं इथं.
हा, प्रतिकूल परिस्थिती.
अशा कंडिशन मध्ये सुद्धा एवढे 35-40 किलोचे घड आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं उभा केलेले आहेत. खरंच मला पण त्यांचा अभिमान वाटतोय की बाबा म्हणजे मेहनतीचं फळ आहे. हे काही मेहनत केल्याशिवाय तर होत नाही, हे प्रयत्नालाच अशा पद्धतीने होतं, नाहीतर नुसतं रोपं लावली आणि त्याला काहीतरी हे केलं तर असं होत नाही.
नाही नाही.
व्यवस्थापनामध्ये जर मोठं वारं वादळ आलं तर त्यावेळेस सुद्धा आता ही वडून घेतलेलं तुम्ही आहे की नाही?
हो, पट्टी लावली सगळे पूर्ण.
हा, त्यातनं सुद्धा वाचली माहिती किती 2-4 कुठं फक्त कोपऱ्याला पडले तेवढे.
वाचले वाचले. हो, तेवढे पडले.
तर हे सगळं नियोजन करत असताना एक साधारणपणे शेणखत तर चांगलं तुम्ही 5 डम्पिंग टाकले ना?
हो, 5 नंतर टाकले.
एक रासायनिक खत किती वेळा सोडल्या टाकलेलं आपण वरचा डोस
कुळवताना एक वेळेस टाकले.
टाकलं, त्याच्यानंतर ड्रीप मधनं खत ही किती किती दिवसाच्या अंतराने सोडत आला तुम्ही आजपर्यंत?
हो. ड्रीपला 5व्या दिवशी असते.
5व्या दिवशी, एक साधारणतः 5 दिवसाच्या अंतराने तुम्ही ड्रीपची खतं सोडता.
5व्या दिवशी. हो.
आणि सगळ्यात आणखीन एक महत्वाचा विषय की हे जी काही रोपं असतील, काही खतं, काही घडावर काय फवारणी केल्यात का?
केले.
केल्या तर किती झाल्यात आतापर्यंत?
4 झाले.
4. एक 4 फवारण्या, एक डोस भेसळचा आणि एक आठवड्याच्या हिशोबाने ड्रीपमधून फर्टिगेशन, एवढं पद्धतीचं व्यवस्थापन आहे.
हो.
आणि काय म्हणजे घड जे आहेत ना इतके असं प्रत्यक्ष आता आम्ही व्हिडिओ काढतोय, बाग पूर्ण बघतोय म्हणून वाटतंय इतकं खासच माल आहे तिथे, काय म्हणजे तोडच नाही या केळीला अशा पद्धतीने. आणि पूर्ण एक्सपोर्ट आहे, लास्टची शेवटची फणी सुद्धा एक्सपोर्टला जाणार अशा पद्धतीचं. आणि सगळ्यात आणखीन एक महत्वाचा विषय, म्हणजे आपण काय शूटिंग काढतोय म्हणून काय थापा मारायचा आहे किंवा असं नाही, बोगस.
काहीच नाही, काहीच नाही, बरोबर.
हायेस्ट फणे किती पडले होते आपल्याला?
19 पर्यंत गेला.
19 पर्यंत स्वतः तुम्ही मोजलं,
19 पर्यंत. हो, मग अजून असतील काही ठिकाणी.
कमी परत तुम्ही कमी केल्या म्हणजे ॲव्हरेज, हा जास्त फण्या, म्हणजे हायेस्टली 19 फण्यापर्यंतची संख्या होती, पण 3 4 3 4 3 4 3 4 ठिकाणी बऱ्याच
कमीच करावं लागल्या ना. 14 ठेवल्या त्या, 15 14 15 आत्ता आहेत.
हा 3-4 फण्या कमी करून आज ह्या लेवलला घड आहे. आणि आजची ही शेवटची फणी जरी बघितली ती पण एक्सपोर्ट होऊ शकते, अशा पद्धतीची क्वालिटी इथं आणलेली आहे. एक जनरली सांगायचं काय रोपं, खतं, फवारण्या, औषधं सगळ्या गोष्टीला एवढ्या क्षेत्राला ह्या रोपांना किती रुपये खर्च आला असेल?
खर्च केलाय जरा जास्त,
असू दे, पण तरी सांगा ना, म्हणजे 70,000 पर्यंत खर्च आला, ठीक आहे ना, बरोबर आहे.
70,000 पर्यंत गेलाय. गेला.
एक एकराच्या हिशोबाला, एकराला थोडंसं कमी क्षेत्र आहे, पण एकराच्या हिशोबाने जर म्हणलं तर आज डबल लॅटरल आहे आणि खर्च केला आहे तुम्ही स्वतः म्हणताय, त्याशिवाय असं दिसत नाही.
हो. हो. हो, म्हणूनच सांगितलं ना.
<laughs> असं आहे, खर्च केलाय म्हणूनच ह्या गोष्टी दिसते.
<laughs>
त्या जवळ 40-45 किलो नाही तर एवढं सहजासहजी होत नाही, मग ते मॅनेजमेंट सगळं चुकीच्या पद्धतीने होतं.
हो.
म्हणजे एक साधारणपणे आजचं जी 5-1 टन माल गेला परवा, ती काय रेटने दिला आपण?
हो, 17,000.
17 रुपयांनी.
17 रुपये किलो.
हा, म्हणजे साधारणपणे धरून चाला एक किती म्हणू आपण
80 85.
टोटल पट्टी आली समजा.
हो.
आता जनरली शूटिंग काढतोय म्हणून नाही, एक तुम्हाला मनापासून ह्या 1000 रोपातनं किती उत्पन्न अपेक्षित आहे, अपेक्षित सांगायचं म्हणजे कमी ना धरा. मी आता म्हणतोय मग 40 35 40 किलोची घड आहे, पण सरासरी आपण 30 किलोच्या किंवा 35 किलोनं जरी रेंज धरली तरी पण तुम्हाला किती माल निघेल वाटतं?
ह्या रेंजमध्ये जर चाललं तर 4 लाखाच्या पुढेच होणार पैसे.
ना पैसे होते, वजन किती येईल? म्हणजे 1000 झाडं धरू आपण, 30 टन 35 टनाच्या वर
वजन 30 टनाच्या 30-35 टन होणार.
सहज.
हो.
30-35 टन तर होणार ते होणार. आणि तसा रेट आता दुप्पट आहे, पण निम्म्यानं जरी आपण रेट धरला तरी पण ही आकडा आपण गाठू शकतो. तुमच्या लक्षात आलं का?
हो, 4. हो.
म्हणजे 30 टनच माल धरू, कमीत कमी धरू, मला तर वाटते 35-38 पर्यंत सुद्धा जाईल ही, पण मिनिमम 30 किलोनं आपली ती टोटल बागेचा 30 टनानी जरी ॲव्हरेज पकडलं आणि 10 रुपयाने जरी पकडलं तरी 3 लाख रुपये आरामात होते, सहज होणार.
हो. हो. हो, बरोबर. हो. हो.
पण आजचा रेट आहे तो दुप्पट आहे आणि अजून तर भविष्यात ह्या 15 दिवसात तर रेट अजून हाईक होणार आहे, मलाही माहिती आहे.
वाढणार.
22 रुपये 21 रुपये आजची रेंज आहे, त्यांनी 17नी दिलाय पण 22-21ची रेंज आहे. अजून एक आठवडा 15 दिवसात एक 25 न सुद्धा जाऊ शकतो. पण मिनिमम जरी जास्त कमी नाही मोठं नाही, ॲव्हरेजली 15ने जरी पकडला आपण तरी 15 त्रिक 45, 4.5 लाख रुपयेपर्यंत व्हायला काय अडचण नाही. मी म्हणतो वरचं 50 सोडून दिले, 4 लाख तरी घट खर्चाला इकडे तिकडे गेले समजून चाला, एक 4 लाख रुपयाची बाग सहज होईल अशा प्रकारे होणार.
होणार होणार होणार.
तर हे सगळं नियोजन करत असताना ह्या एक 10-11 महिन्यामध्ये निसर्गाकडनं अशी मोठी काय अडचण आली?
निसर्गाकडं वादळ आली, तीनदा वादळ आलं.
बर, वाचली त्यातनं.
वाचली, 4-5 फूट गेले साईडला पण वाचली.
हा. ते बांधणं किंवा तुम्ही दुर्लक्ष काय केलं ना, आता ही सुद्धा पट्टी आज दिसते, ही स्वतःच बांधली तुम्ही सगळं?
स्वतः सगळं काम स्वतः केलं, एक मजुरी एक सुद्धा नाही.
टोटल? नाही, पिल्ल काढण्यापासून फवारणी, खत, हे सगळं सगळं स्वतः.
सगळं सगळं A to Z. स्वतः.
माणूस हे ही कष्टाचंच फळ आहे, ज्याला आपण म्हणतो सगळं बरेच म्हणतो आपण कष्टाचं फळ कसं असतं, तरी कष्टाचं फळ असं असतं.
माणूस नाही अजिबात.
अशा पद्धतीची ही बाग आहे. भास्कर परसुमाळी, गाव कासेगाव, तालुका वाळवा आणि जिल्हा आहे सांगली. नवीन शेतकऱ्यासोबत नवीन ठिकाणी ह्याच्यानंतर पण भेटणारच आहे आपण. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.